नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजाभवानी स्टेडियममध्ये आलेलो आहोत आणि या तुळजाभवानी स्टेडियममध्ये ज्या ज्या सुविधा नाहीत त्या आपण दाखवणार आहेत. या ठिकाणी पूर्ण शहरातले, बाहेरगावचे, बाहेर जिल्ह्यातले मुक्कामी असणारे, ज्यांना गाड्या मिळाल्या नाहीत असे सर्व लोक या ठिकाणी एक्झरसाईज करण्यासाठी येत असतात. व्यायाम करणे हे आता खूप गरजेचं झालेलं आहे. व्यायाम करणारे सर्व लोक निरोगी राहतात याच्याबद्दल हे तुळजाभवानी स्टेडियम आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली हे स्टेडियम आहे. आपण या स्टेडियममध्ये काय काय कमी आहे ते आपण विचारूया.
सर, काय सांगाल तुम्ही स्टेडियमच्या बाबतीत?
ऑलरेडी नाही, ऑलरेडी उशीर झाला मला.
बरं.
5 बॅच असते.
या, काय सांगाल सर? हा, तुम्ही काय सांगा? मराठी नाही. हे आपलं स्टेडियम, या मशीनला कसल्याही प्रकारचे व्हील नाहीत आणि कसल्याही प्रकारची ही चांगली मशीन नाही. किमान 1 वर्षभर झालंय, वर्षभरापासून ह्या मशीन चांगल्या नाहीत. ह्या सर्व मशीन सगळ्या खराब झालेल्या आहेत. या मशीन आहेत, एक तरी मशीन चांगली आहे का बघा. कसल्याही प्रकारची मशीन चांगली नाही. हे या ठिकाणचे एक एक्सेलच नाही, हा पार्ट खराब झालेला आहे. हे मशीन आहे, हे मशीन बघा कसे आहे. जे या मशीनकडे दुर्लक्ष आहे. ही ओपन जिम आहे. आपण सर्व या ठिकाणचं साहित्य दाखवणारच आहेत आज. या मशीन चांगल्या नाहीत, त्याचे व्हील सर्व खराब झालेले आहेत. हे लहान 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 लेकरं या ठिकाणी एक्झरसाइज करायला येत असतात. पुरुष मंडळी सकाळी असते. हे कसल्याही पद्धतीचं चांगलं काम झालेलं नाही. हे बिल्डिंग आता आपण दाखवतो. या ठिकाणी महिला प्रसाधन गृह आहे, या ठिकाणी पुरुषाचं गृह आहे. आणि हे जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगमध्ये जिम आहेत, बॅडमिंटन आहे, बाकीचे विविध खेळ या ठिकाणी घेतले जातात. पण हे बिल्डिंग वापरण्याच्या लायक नाहीत अशा पद्धतीचं पत्र आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी या बिल्डिंगची फेर तपासणी करावी आणि ही खरीच बिल्डिंग वापरण्याच्या लायक आहे का हे तपासावं. नसेल तर या पावसाळ्यामध्ये या बिल्डिंगला जर धोका झाला गेला तर या बिल्डिंगमध्ये खेळत असणारे बरेचसे खेळाडू यांना धोका 100% जाणवतोय. हा धोका वाचवण्यासाठी हे संडास बाथरूम आहे पुरुषांचं. या ठिकाणी कसली स्वच्छता नाही.
या बिल्डिंगमध्ये कोपऱ्याला हा वरचा भाग जे आहे, पूर्ण वरचा भाग, हा वरचा भाग ढासळलेला आहे. म्हणजे हे बिल्डिंग कधीही ढासळू शकते अशी परिस्थिती आहे. तर हे तुळजाभवानी स्टेडियम मंदिराच्या पुढे तुळजाभवानी स्टेडियमची ही बिल्डिंग आहे आणि या ठिकाणच्या या मशीन पूर्ण खराब झालेल्या आहेत. या ग्राउंडवर किमान 73 पोल आहेत. या पोलची लाईट, येणाऱ्या लोकांना बसण्याचं ठिकाण आणि अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सोयीसुविधा असणं गरजेचं आहे. निश्चितच या गोष्टीकडे क्रीडा अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे असं जाणवत आहे. तर बघूया क्रीडा अधिकारी या स्टेडियमकडे कशा पद्धतीचं लक्ष देतील आणि सुधारणा करतील, याकडेच आता धाराशिवकरांच्या सर्व जनतेचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये या स्टेडियमकडे क्रीडा अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब कशा पद्धतीनं लक्ष देतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धाराशिवकर.